सामान आहे का नाग नाही.
नाग आहे.
आमची शूटिंग काढायचं काठीची.
वांडे बरं ते बाहेर.
नाही काय काय नाही काय. नाही नाही, मी फार गुडघ्यावर बसलो होतो, म्हणलं टाकू का आला पिंट घेऊन.
बरोबर.
2 तास झाले लाकडं घेऊन उभे आम्ही इथे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Animal Zone. तर मित्रांनो, आज अकोले तालुक्यातील थोडंसं लांब वस्तीवरती साप पकडण्यासाठी आलेलो आहे.
निमगाव पागा.
गावाचं नाव निमगाव पागा आहे आणि नाव काय त्यांचं?
भाऊसाहेब धोंडबा कानवडे
भाऊसाहेबजी धोंडीबा कानवडे असं त्यांचं नाव आहे, ज्यांची इथं साप निघालेला आहे. आता रानची वस्ती असल्यामुळे रानात घरं आहेत आणि घरामध्ये शेती, घराच्या शेजारी गोठे वगैरे असतात. आणि हा या ठिकाणी मका आहेत, कापून ठेवलेला गाईचा चारा आहे. तर त्याच्या चाऱ्यामध्ये हा जो एक विषारी प्रजातीमधला नाग जो आहे, ज्याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल कोबरा आणि मराठीमध्ये नाग म्हणतात. आता भारतीय संस्कृतीमध्ये ज्या नागाला जास्त पूजलं जातं फक्त एका दिवसासाठी, तो हा नाग बिग साईजमध्ये आहे, उंदराच्या शोधामध्ये या ठिकाणी आलेला असेल. तर याला देखील आपण या ठिकाणाहून रेस्क्यू करणार आहे. व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. आपण कशा पद्धतीने त्या नागाला रेस्क्यू करतो, त्याचबरोबर पकडून झाल्याच्या नंतर त्याला निसर्गात सुद्धा सोडण्यासाठी जात असतो. तर बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ. तुम्हाला नाग जरा जवळून दाखवतो.
ये या कमी मागे ये, इकडे मागे.
तिथेच तो तोंड ते फार शांत झाले, ते खायला काहीतरी पण काय करते.
जरा थांबा मागं.
भाऊ लय झोप. बाबा बाबा पाफनी आणि पंकज बोलतो दामणी, पंकज बोलतो दामणी, पंकजला बोला ना.
सावलीत घेऊ.
हा, चालू. बरं इकडे. धरला रे, वा.
अय्यो.
ते पाय हलवतो त्याच्यावरती.
हे थोडासा क्लोज आहे. तर तुम्ही पाहू शकता एक big size Indian spectacle cobra आहे.
आवाज पाहा ना.
आता याला स्पेक्टिकल कोबरा काय म्हणतात हे माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि या व्हिडिओत देखील तुम्हाला त्याचा स्पॅक्टिकल मार्क जो आहे तो स्पष्ट दिसतो, त्यामुळे स्पॅक्टिकल मार्क दाखवतो. जर त्याच्या फण्याच्या पाठीमागे जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर एक मार्किंग दिसतोय, ज्यालाच आपण 10चा आकडा देखील म्हणत असतो.
हवा पाय किती फेकली.
आता 10चा आकडा म्हणजे असा की ज्या प्रकारे आपली मराठी भाषा आहे त्यामध्ये उर्दू लिपी आहे, मराठी भाषा आहे, इंग्लिश लिपी आहे, तशीच एक मोडी लिपी आहे, ज्यामध्ये ज्या नागाच्या पाठीमागे जे मार्किंग आहे त्या मार्किंगसारखाच त्या मोडी लिपीतला 10चा आकडा आहे. त्यामुळे या नागाला 10चा आकडा, 10 आकडी नाग देखील म्हटलं जातं. तर तुम्हाला तो फणा जो आहे तो मार्किंग तो जवळून दाखवतो थोडासा.
पण इथं काय होईल? तिथं काय होईल त्याला?
तर त्याचं मार्किंग तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये आणि त्याचा फुफकारण्याचा आवाज देखील तुम्हाला समजत असेल. आता त्याचा फुफकारणं म्हणजे ही त्याची धोक्याची चेतावणी असते. त्याच्या आवाजावरून तो समोरच्या व्यक्तीला किंवा त्याची जी शिकार असेल त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असतो. तर याला आपण या ठिकाणाहून पॅक करून त्याच्या निसर्गात सोडण्यासाठी जाणारच आहे. जर व्हिडिओ आवडली तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलची सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिले याला पॅक करू, बॅक सेट करतो.
तेव्हा तो मागचा.
माग. बाबू.